माझे बाळू मामा, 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 बाळू मामा. माई बापा, हा गजर आहे ना, हा गजर म्हणजे तुमचं आमचं जीवन आहे. फक्त याला आचरणात आणलं ना, भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. ऐका ना, एक शिवाप्पा नावाचे मामांचे महान भक्त होऊन गेले. त्यांचे वडील हे आपल्या सोलापूर गावचे राहणारे होते. सोलापूरचे होते, पण गडहिंग्लज मध्ये जाऊन स्थायिक झाले, म्हणून सगळेजण त्यांना सोलापुऱ्या म्हणायचे. थोडस विकू कमी करायचं बोलताना. हा, सगळेजण सोलापुऱ्या म्हणत होते, त्यांच्या वडिलांना म्हणत होते, म्हणून त्यांनाही सोलापुऱ्या म्हणत होते. म्हणजे हे शिवाप्पा आहे, त्यांच्यावर अनेक मोठी संकट आली होती. मामांनी सगळ्या संकटातून त्यांना सोडवलेलं होतं, काळाच्या तावडीतून त्यांना वाचवलेलं होतं. म्हणून मामांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये अपार प्रेम निर्माण झालेलं होतं. त्याच्याकरता ते तळावर नेहमी येत होते, सेवेला थांबत होते. एक दिवस असंच मामांच्या तळावर सेवेला आले, मामांचं दर्शन घेतलं आणि मामांच्या जवळच बसले. ज्यावेळी ते मामांच्या जवळ बसले त्यावेळी मामा या शिवाप्पाला म्हणतात, हे बघ शिवाप्पा, या बकऱ्यांनी जर माझं नाही ऐकलं, एक तर मी यांना मारीन, नाहीतर विकून टाकेन. आता लक्षात घ्या बरं माई बापा, हा महत्वाचा मुद्दा आहे. मामा काय म्हणतात, हे बघ शिवाप्पा, या बकऱ्यांनी जर माझं नाही ऐकलं, एक तर मी यांना मारीन, नाहीतर विकून टाकेन. आता शिवाप्पा विचार करतात, ज्या बकऱ्यांसाठी मामाने अवतार घेतला, ज्या बकऱ्यांची पोटं अर्धी राहिली तर मामांना त्रास होतो, त्या जशा तळमळतात तसे मामा तळमळतात. आज मामा बकऱ्यांनाच असं का बोलतात?
मामांना काय बोलावं हे शिवाप्पाला कळत नव्हतं. माई बापा, झालं काय की पुन्हा एक दिवस असं माळरानामध्ये बकऱ्या चारत असताना या ज्या बकऱ्या आहेत त्या इकडं तिकडं पांगल्या, लांब लांब गेल्या. वादळ वारं सुटलं होतं, बकऱ्या लांब गेल्या होत्या आणि या सगळ्या बकऱ्या जुळवायला मामाला थोडासा त्रास झाला. मामा वैतागले. म्हणून मामाने काय केलं, ज्यावेळी बकऱ्या एकत्र आल्या त्यावेळी एका खोल विहिरीमध्ये ढकलून दिलं. त्यांना खोल विहिरीमध्ये हाकललं. आता त्या विहिरीमध्ये पाणी नव्हतं माई बापा, पण गाळ होता. आणि आम्हा सगळ्याला माहितीये, जर गाळामध्ये हललं, जसं हालल तसं खाली जात, जसं हालल तसं खाली जात. मामांच्या सगळ्या बकऱ्या नरड्यापर्यंत त्या गाळामध्ये बुडाल्या गेल्या. त्यांची फक्त तोंडच दिसू लागली. त्यावेळी मामा त्या विहिरीच्या काठाला आपली काठी घेऊन उभे होते. काठीची एक बाजू जमिनीला होती, एक बाजू हनवटीला होती. जणू काय मामाने रुद्र अवतार धारण केलेला होता. सगळे सेवेकरी मामाला बघत होते, पण मामा आज असे का करतात असं बोलायचं धाडस कुणामध्ये होत नव्हतं. की ज्या मामांचा जीव की प्राण म्हणजे बकरे आहेत, बकऱ्यांसाठी मामा काही करतात, आज तेच मामा बकऱ्यांना शिक्षा का देतात हे त्यांना काही कळत नव्हतं. म्हणून मामाच्या पुढे जाऊन बोलण्याचं सामर्थ्य कुणामध्येच नव्हतं. तेवढ्यात त्या ठिकाणी मामांचे सद्गुरू मुळे महाराज आले. मुळे महाराजांनी विहिरीमध्ये डोकावून बघितलं तर बकऱ्याची केविलवाणी तोंड मुळे महाराजांना दिसत होते. त्यावेळी मुळे महाराज त्या बकऱ्यांना म्हणतात, अरे बाळांनो, तुमचा जो हा मालक आहे ना, हा लई